Buldhana जिल्ह्यातल्या Chikhli तालुक्यातल्या अन्वी गावामध्ये पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या आहे. गावाला पाणी पुरवठा करणारी एक विहीर आहे आणि या विहिरीमध्ये गटारीचं दूषित पाणी जिरून जात आहे. परिणामी विहिरीतलं पाणी देखील बऱ्यापैकी दूषित झालेलं आहे आणि अजूनही सुरू न झालेल्या नळ योजनेअभावी ग्रामस्थांना याच विहिरीचं पाणी प्यावं लागतंय. कुणीही ऐकून घेत नाही. ग्रामसेवक गैरहजर, तलाठी अमावस्या पौर्णिमेला येतात आणि गावातल्या समस्या ह्या कायम आहेत. त्यामुळे गावकरी चांगलेच संतप्त झालेत. गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
इथे पाणी वाहत वाहत जातं, इथं झिरपतं आणि गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीमध्ये जातं. आता त्या विहिरीचं पाणी पिवळं झालंय का, थोडंसं बाजूला सारखं थोडं. हे जे विहिरीचं पाणी आहे ना, हे पिवळं झालं म्हणजे दूषित झालेलं आहे आणि या दूषित पाण्याचाच वापर या गावकऱ्यांना करावाच लागतो. पिण्याच्या पाण्यासाठी ही विहीर ती वापरली जाते. पाणी चांगलं नाही.
पाणी चांगलं नाही आहे, आम्हाला दुसरं पाणी लागतंय. हेच पाणी प्यावं लागतं आम्हाला, दुसरा इलाज नाही ना पाण्याले.
आमच्या या दूषित पाण्यामुळे आमच्या अन्वी गावामध्ये पण त्या गाव बिमार पडलेलं आहे.
अरे बस कसं पुढं सांगाल तर सगळ्या.
ते डेंग्यूची ताप दररोज दवाखान्यात जावं लागू राहिलं. या पाण्याची काहीतरी व्यवस्था लावून द्या आम्हाला.
कोणताच सहकार्य करत नाही. राहिला प्रश्न त्याला बोललो की हा म्हणतो त्याचं काम आहे, तो म्हणतो त्याचं काम आहे. ते येतात इथं टाइमपास करतात, याच्या त्याच्या घरी बसून चहा पाणी घेतात, निघून जातात.
व्हिडिओ जर्नलिस्ट ऋषीसह मी मयूर निकम, झी मीडिया, अन्वी, Buldhana.
Zee 24 taas.